नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. ज्या भारतीय जनता पक्षाचं ऐकून उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले, त्याच भारतीय जनता पक्षाने आता एकनाथ शिंदे यांना आपले रंग दाखवायला सुरुवात केली आहे. काय मित्रांनो, सविस्तर बातमी, नेमकं घडलंय काय जाणून घेऊया सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोलापूर शहरात जिल्ह्यात भाजपने दिवाळीपूर्वीच मोठा राजकीय बॉम्ब फोडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गटातील शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमहापौर पद्माकर काळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तर शिंदे गटातील शिवसेनेचे माजी उपमहापौर दिलीप कोले यांनीही भाजपचा हाती झेंडा घेतला. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक सुरेश पाटील, गुरुशांत दुधगावकर, सुभाष डांगे, मंदाकिनी तोडकरी आणि कल्पना क्षीरसागर या प्रमुख नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. सोलापूरमधील या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात मोठे बदल होतील अशी राजकीय अपेक्षा आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.